दोन हजार सव्वीस नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, शंभर टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, दहा वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, आठ हजार पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer S F, Suzuki V Strom S X. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak wheels private limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, taluka Kudal.
कुणकेश्वर आंगणेवाडी जत्रेबाबत मागच्या वर्षी राहिलेल्या त्रुटी यावर्षी राहू नयेत अशा सूचना पालकमंत्री नितेश राणेंनी प्रशासनाला दिल्या आहेत.
कुणकेश्वर आणि आंगणेवाडीच्या जत्रा हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या जत्रा आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून, देशातून, मुंबईतून खास करून चाकरमानी ज्याला आम्ही म्हणतो ते मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये येतात. आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नियोजन असो किंवा स्थानिक ग्रामस्थांशी, स्थानिक स्थानिक मंडळाची चर्चा करून, देवस्थानाच्या लोकांशी चर्चा करून नियोजनामध्ये कुठला अभाव राहता कामा नये, किंबहुना गेल्या वर्षापेक्षा हे ह्या वर्षाचं नियोजन अजून उत्तम व्हावं, नागरिकांच्या गैरसोयी कमी व्हाव्यात, या दृष्टिकोनातून आज मी त्याची आढावा बैठक जिल्हाधिकारी होते आणि सगळे खाते प्रमुख होते त्यांच्याबरोबर घेतलेली आहेत. काही महत्त्वाच्या सूचना गेल्या वर्षी ज्या गोष्टी राहून गेल्या होत्या, उदाहरण मोबाईल नेटवर्क असो, काही तिकडच्या रस्त्यांची कामं असो, पार्किंगच्या सुविधा असो, या सगळ्या संदर्भात आत्ताच आमची बैठक झालेली आहे. आता परत एक बैठक पंचवीस जानेवारीच्या जवळपास घेऊ आणि मग पाच फेब्रुवारीला त्या स्पॉटवर जाऊन घेऊ आणि नंतर कुणकेश्वरच्या जवळ आपली यात्रा आल्यावर घेऊ. आणि ह्या या माध्यमातून टप्प्याटप्प्याने चांगल्यातलं चांगलं नियोजन या दोन्ही यात्रांचं कसं होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला सुरू केलेले आहे.